सबस्क्राईब करा लाईक करा शेअर करा फक्त रंगतारा न्यूज बेलायकन दाबायला विसरू नका निर्भीड आणि निष्पक्ष रंगतारा न्यूज आमच्या निरोधी गेला हे पण एकंदर चित्त हे गेल्या निवडणुकीमध्ये होणार मतदानाच्या विषयी रिॲक्ट होणार असं चित्र बघायला मिळालं आताची जी निवडणूक आहे એ નિવડકી થોડી વેગવી સ્થિતિ વેગવી સ્થિતિ અહી સત્તા જ હાત સત્તાધારી પક્ષા લોકસભે નિવણી જો ફટકા બસલા નોંધ તેને ફાર સિરિયસલી સિરિયસલી ઘણી અને કાંઈ જ કે અધિક लोकांना खुश करता येईल अशा प्रकारच्या योजना ह्या द्यावेत पैसे जास्तीत जास्त होतावेत की जेणेकरून लोकांना समाधानी ठेवता येईल त्याची उपयुक्तता किती आहे ते किती दिवस टिकणार आहे ह्याची माहिती दिली असली त्याची आज वेळ मारून घ्यायची आणि निवडणुका जिंकायचे हे सूत्र त्यांचं मला असं दिसते आता उद्या मात्र दादली बहीण दादली बहीण माझी माहिती असते की दोन कोटी आणि ती बत्तीस लाख असा काही आकडा आहे एवढा मुलींना त्यांनी पंधराशे रुपये देखील दिले पुढे दिले आणि त्याच्यातून महिलांना आकर्षित करण्याच्या त्यांची तयारी दिसते पण 私は何かいなかっりを考えているのか知りません。私は何を考えているのか何をいるのかん。私はいるのっているのか知っているのっいるのか知っているのか知っいるのか知っているのか知っているのか知っていっているのか知いるのか知っているのか知っていか知っているのか知っているのか知ているのか知っているのか知っているのか知っているのか知っているのか知っているのか知ているのか知っているのか知っているのか知っているのか知てるているっているのか知っているのか知てるっていっているのかてるてる त्या अक्षनुसार दोन वर्षामध्ये महाराष्ट्रामध्ये सदुसष्ट हजार तीनशे एक्क्याऐंशी आत्महत्याच्यात आपल्या अत्याचाराच्या तक्रारी आहे हे काही लहान नाही आणि दुसरा एक भाग आहे की मुली किंवा निर्फत्ता होता होण्याच्या संबंधीची जी माहिती आहे ती त्याच्यात असं दिसतं की चौसष्ट हजार महिला आणि मुली राज्यामध्ये बेफात चौसष्ट हजार आणि त्याच्यामध्ये गृहमंत्री ना ज्या जिल्ह्यातल्या आहेत त्या दिल्याची सुद्धा नोंद उठली आहे असं एका बाजून गाडी नाही म्हणायचं आणि दुसऱ्या बाजूने मुलींचा अत्याचार होतो लेफ बेफाता होतात त्यांचा फाता लागत नाही या सगळ्या गोष्टीचा काही ना काहीतरी फायदा होईल ना आणि आम्ही लोकांच्या सवय ही दुसरी बाजू मानतो हा जसा प्रश्न आहे तसं दुसरी गोष्ट शेतकऱ्यांच्या आत्महत्या शेतकऱ्यांच्या आत्महत्याचा उद्योग महाराष्ट्राचा नंबर दुर्दळवण हा नय आहे उत्पादन करताचा आजार विचार करून त्याला टिंबत मिळत नाही त्याच्या हातात शीट घेतात आता थोडी परिस्थिती वाढायला लागली पण स्वयाबीन आणि कापूस हे महत्त्वाचं विषय या राज्यात काही भागात आज त्याच्या किमती जास्त नाही राहत्या त्यामुळे स्वयंबीन उत्पादक शेतकरी कापूस उत्पादक शेतकरी अतिशय अस्वस्थ होतं त्यामुळे शेतकरी महाराज आहे शेतकऱ्यांच्या त्या आत्महत्या तिचा महत्त्वाचा भारतांशी दिसतं शैक्षणिक संस्था वाढल्या शाळांची सुविधा वाढली शिक्षण देण्याची संधी अनेक लोकांना मिळाली मुलं शिक्षित होत आहेत पद्धती होत आहेत पण काम कुठे नोकरी कुठे तरी जर झिरत असतात नोकऱ्या मिळत नाही त्या प्रकारचा एक निराशा तरुण फिरित असे अनेक प्रश्न आज महाराष्ट्रात आहेत आणि त्यामुळं एका बाजूने हे प्रश्न माझणं आमचं काम आहे आणि दुसऱ्या बाजूने सरकार सत्ताचा वापर किंवा गैरवापर निवडणुका जिंकण्याच्यासाठी कसं होऊन करता येईल त्या दृष्टीने सगळी भावना त्यांची दिसतात आणि त्याचा परिणाम किती हे बघायचं पण मला स्वतःला असं वाटतं की, की राज्यात लोकांना परिवर्तन हवं आणि लोक परिवर्तन करतील महाविकास आघाडी यांच्या फाटीचे लोक महाराष्ट्रात उभे राहतील असं मला माझं अवश्य असते असतं चाहे दादा ठिकाणी असेल असं म्हणाले की आतापर्यंत प्रतिभा काकी कधी बाहेर आले नाहीत प्रचाराला मी त्यांना निवडणूक झाल्यानंतर विचारणार आहे नातवाच्या प्रचारासाठी बाहेर आला पण इतर वेळी कधी आमच्यासाठी बाहेर आला नाही आणि एश आई आहे एश आय माझ्या फार किती भारता भर नाही बाकी सगळ्यांच्या माझ्या घरचे बहुतेक सगळे लोक विरोधकांना जाते अशा पद्धतीचा पण आरोप होतोय